Parbhani Lok Sabha मतदारसंघातील मतमोजणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये चार जून रोजी संपन्न झाली आहे. या मतमोजणीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव हे मोठ्या फरकानं विजयी झालेले आहेत. अगदी पहिल्या फेरीपासूनच संजय जाधव यांनी आघाडी घेतली, ती आघाडी त्यांनी कायम टिकवून ठेवली आहे. सहा विधानसभा मतदारसंघासाठी तब्बल बत्तीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी करण्यात आली. फेरीनिहाय कुणाला किती मतं पडली आणि कुणाला आघाडी मिळाली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. फेरी क्रमांक एकमध्ये संजय जाधव यांना वीस हजार सातशे शहाऐंशी मतं पडली, तर महादेव जानकर यांना सतरा हजार पाचशे बावीस मतं पडली. या फेरीमध्ये संजय जाधव हे तीन हजार दोनशे चौसष्ट मतांनी आघाडीवर होते. दुसऱ्या फेरीमध्ये संजय जाधव यांना एक्केचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास तर महादेव जानकर यांना बत्तीस हजार नऊशे पंधरा इतकी मतं होती. या फेरीत देखील संजय जाधव आठ हजार सहाशे चौतीस मतांनी आघाडीवर होते. तिसऱ्या फेरीअंती संजय जाधव यांना बासष्ट हजार चारशे वीस मतं पडली, तर महादेव जानकर यांना एकोणपन्नास हजार सातशे छत्तीस मतं पडली. या फेरीअंती संजय जाधव बारा हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतांच्या आघाडीवर होते. चौथ्या फेरी अखेर संजय जाधव यांना ब्याऐंशी हजार सहाशे सहा मतं तर महादेव जानकर यांना त्रेसष्ट हजार सातशे पस्तीस मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव हे अठरा हजार आठशे एकाहत्तर मतांनी आघाडीवर होते. पाचव्या फेरीअंती संजय जाधव यांना एक लाख एक हजार सहाशे बावीस मतं होती, तर महादेव जानकर यांना एक्क्याऐंशी हजार नऊशे पाच इतकी मतं पडलेली होती. या फेरी अखेर संजय जाधव यांना एकोणीस हजार सातशे सतरा मतांची आघाडी मिळाली होती. सहाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना एक लाख एकवीस हजार सहाशे अकरा मतं तर महादेव जानकर यांना एक लाख दोन हजार तीनशे तीन मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव यांना एकोणीस हजार तीनशे आठ मतांची आघाडी मिळालेली होती. सातव्या फेरीमध्ये संजय जाधव यांना एक लाख पंचेचाळीस हजार सातशे अठरा मतं होती, तर महादेव जानकर यांना एक लाख सतरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव अठ्ठावीस हजार दोनशे सत्तर मतांनी आघाडीवर होते. आठव्या फेरी अखेर संजय जाधव यांना एक लक्ष सत्तर हजार सातशे सदुसष्ट मतं तर महादेव जानकर यांना एक लक्ष एकतीस हजार आठशे एक्केचाळीस मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव अडतीस हजार नऊशे सव्वीस मतांच्या आघाडीवर होते. नवव्या फेरीअंती संजय जाधव यांना एक लक्ष चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस तर महादेव जानकर यांना एक लक्ष सेहेचाळीस हजार सदतीस मतं होती. या फेरीअंती संजय जाधव अठ्ठेचाळीस हजार नऊशे चार मतांनी आघाडीवर होते.
दहाव्या फेरीअंती संजय जाधव यांना दोन लक्ष एकोणीस हजार नव्वद मतं होती, तर महादेव जानकर यांना एक लक्ष एकोणसाठ हजार सहाशे सेहेचाळीस मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव एकोणसाठ हजार चारशे चौवेचाळीस मतांनी आघाडीवर होते. अकराव्या फेरीअंती संजय जाधव दोन लक्ष एक्केचाळीस हजार एकशे सतरा मतं मिळाली होती, तर महादेव जानकर यांना एक लक्ष पंच्याहत्तर हजार आठशे बहात्तर मतं मिळाली होती. या फेरीअंती संजय जाधव हे पासष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी आघाडीवर होते. बाराव्या फेरीअंती संजय जाधव यांना दोन लक्ष सहासष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी तर महादेव जानकर यांना एक लक्ष नव्वद हजार नऊशे ब्याण्णव मतं होती. या फेरी अखेर पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणनव्वद मतांची आघाडी संजय जाधव यांना मिळाली. तेराव्या फेरी अखेर संजय जाधव यांना दोन लक्ष नव्वद हजार सातशे चौवेचाळीस तर महादेव जानकर यांना दोन लक्ष पाच हजार सहाशे अडतीस मतं होती. या फेरीअंती संजय जाधव यांना पंच्याऐंशी हजार एकशे सहा मतांची आघाडी होती. चौदाव्या फेरीअंती संजय जाधव यांना तीन लक्ष बारा हजार सातशे एकतीस मतं तर महादेव जानकर यांना दोन लक्ष तेवीस हजार एकशे पन्नास मतं मिळाली. या फेरीअंती संजय जाधव एकोणनव्वद हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी आघाडीवर होते. पंधराव्या फेरीअंती संजय जाधव यांना तीन लक्ष बत्तीस हजार चारशे तेहतीस मतं मिळाली, तर महादेव जानकर यांना दोन लक्ष एक्केचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी मतं मिळाली. या फेरी अखेर संजय जाधव एक्क्याण्णव हजार एकशे एकावन्न मतांच्या आघाडीवर होते. सोळाव्या फेरीअंती संजय जाधव यांना तीन लक्ष त्रेपन्न हजार सहाशे पस्तीस मतं तर महादेव जानकर यांना दोन लक्ष पंचावन्न हजार दोनशे एकोणनव्वद मतं होती. या फेरीअंती संजय जाधव शहाण्णव हजार तीनशे छप्पन्न मतांनी आघाडीवर होते. सतराव्या फेरीअंती संजय जाधव यांना तीन लक्ष एकोणऐंशी हजार एकशे ब्याण्णव तर महादेव जानकर यांना दोन लक्ष सत्तर हजार सातशे तेहतीस मतं होती. या फेरीअंती संजय जाधव यांची आघाडी एक लक्ष आठ हजार चारशे एकोणसाठ एवढी झाली. अठराव्या फेरीअंती संजय जाधव यांना चार लक्ष चार हजार पाचशे पंधरा मतं तर महादेव जानकर यांना दोन लक्ष चौऱ्याऐंशी हजार सातशे पंधरा मतं होती. या फेरीअंती संजय जाधव यांना एक लक्ष एकोणीस हजार आठशे मतांची आघाडी होती. एकोणीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना चार लक्ष एकतीस हजार चारशे तर महादेव जानकर यांना तीन लक्ष दहा हजार चौवेचाळीस मतं होती. या फेरीअंती संजय जाधव यांना एक लक्ष तीस हजार तीनशे छप्पन्न मतांची आघाडी होती. विसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना चार लक्ष एकावन्न हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळाली, तर महादेव जानकर यांना तीन लक्ष एकवीस हजार तीनशे सेहेचाळीस मतं मिळाली. या फेरी अखेरीस संजय जाधव यांना एक लक्ष तीस हजार सहाशे एकोणपन्नास मतांची आघाडी होती. एकविसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना चार लक्ष सत्तर हजार नऊशे पस्तीस मतं तर महादेव जानकर यांना तीन लक्ष चौवेचाळीस हजार तीनशे तीन मतं मिळाली. या फेरीअंती संजय जाधव यांना एक लक्ष सव्वीस हजार सहाशे बत्तीस मतांची आघाडी होती.
बावीसाव्या फेरीअंती संजय जाधव यांना चार लक्ष ब्याण्णव हजार आठशे अडतीस मतं तर महादेव जानकर यांना तीन लक्ष बासष्ट हजार सातशे पंच्याण्णव मतं मिळाली. या फेरीअंती संजय जाधव एक लक्ष तीस हजार त्रेचाळीस मतांच्या आघाडीवर होते. तेविसाव्या फेरीअंती संजय जाधव यांना पाच लक्ष तेरा हजार एकसष्ट मतं तर महादेव जानकर यांना तीन लक्ष एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली. या फेरीअंती संजय जाधव हे एक लक्ष एकतीस हजार सहाशे पाच मतांनी आघाडीवर होते. चोवीसाव्या फेरीअंती संजय जाधव यांना पाच लक्ष बत्तीस हजार सातशे तर महादेव जानकर यांना तीन लक्ष नव्याण्णव हजार नऊशे एकोणपन्नास मतं मिळाली. या फेरीअंती संजय जाधव एक लाख बत्तीस हजार सातशे एकावन्न मतांनी आघाडीवर होते. पंचवीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना पाच लक्ष एकावन्न हजार चारशे तेहतीस मतं तर महादेव जानकर यांना चार लक्ष चौदा हजार तीनशे पन्नास मतं मिळाली. या फेरी अखेर संजय जाधव यांची आघाडी एक लाख सदतीस हजार त्र्याऐंशी एवढी होती. सव्वीसाव्या फेरीअंती संजय जाधव यांना पाच लक्ष चौसष्ट हजार सातशे सत्त्याण्णव मतं तर महादेव जानकर यांना चार लक्ष तेवीस हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाली. सव्वीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना एक लक्ष एक्केचाळीस हजार दोनशे चौतीस मतांची आघाडी होती. सत्तावीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना पाच लक्ष त्र्याहत्तर हजार चारशे एकोणतीस मतं तर महादेव जानकर यांना चार लक्ष बत्तीस हजार पाचशे एकोणचाळीस मतं मिळाली. या फेरी अखेर संजय जाधव यांना एक लक्ष चाळीस हजार आठशे नव्वद मतांची आघाडी होती. अठ्ठावीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना पाच लक्ष एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं तर महादेव जानकर यांना चार लक्ष बेचाळीस हजार सदोतीस मतं मिळाली. या फेरी अखेर संजय जाधव यांची आघाडी एक लक्ष एकोणचाळीस हजार दोनशे एकावन्न इतकी होती. एकोणतीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना पाच लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार सातशे शहात्तर तर महादेव जानकर यांना चार लक्ष एकावन्न हजार सातशे सत्याहत्तर मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव यांची आघाडी एक लक्ष छत्तीस हजार नऊशे नव्याण्णव मतांची होती. तिसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना पाच लक्ष चौऱ्याण्णव हजार एकशे पाच तर महादेव जानकर यांना चार लक्ष अठ्ठावन्न हजार सातशे सहासष्ट मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव यांची आघाडी एक लक्ष पस्तीस हजार तीनशे त्रेचाळीस इतकी होती. एकतीसाव्या फेरी अखेर संजय जाधव यांना पाच लक्ष शहाण्णव हजार चारशे पंचावन्न मतं तर महादेव जानकर यांना चार लक्ष त्रेसष्ट हजार सहाशे आठ मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव यांची आघाडी एक लक्ष बत्तीस हजार आठशे सत्तेचाळीस इतकी होती. तर शेवटच्या बत्तीसाव्या फेरीच्या अंती संजय जाधव यांना पाच लक्ष शहाण्णव हजार आठशे एकाहत्तर आणि महादेव जानकर यांना चार लक्ष त्रेसष्ट हजार सातशे त्रेसष्ट इतकी मतं होती. या फेरी अखेर संजय जाधव यांना एक लक्ष तेहतीस हजार एकशे आठ इतक्या मतांची आघाडी मिळालेली आहे.